आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा करून घरी परतत असताना पूर्व वैमनस्यातून वीस वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. हेमंत सोनवणे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना पाचोरा शहरात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगावातील पाचोरा शहरातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हेमंत सोनवणेही महाराजांच्या कार्यक्रमासाठी शहरात गेला होता. जन्मोत्सव साजरा करून मध्यरात्री घरी परतत असताना वाटेतच त्याच्यासोबत घात झाला. दोन महिन्यांपूर्वी या तरुणाचा काही जणांसोबत वाद झाला होता. या वादाचा वचपा काढण्यासाठी हेमंत सोनवणे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करून मध्यरात्री घरी जात असताना वाटेत अडवून त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एका संशयित तरुणाला अटक करण्यात आली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.